नमस्कार, मी उज्ज्वला मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. पितृ पंधरवडा चालू झाला की नैवेद्यासाठी कारल्याची भाजी आवर्जून त्यामध्ये केली जातात. अशा मोजक्या भाज्या असतात ज्या पंधरवड्या या पंधरवड्यामध्ये नैवेद्यासाठी बनवल्या जातात. आज आपण कारल्याची सुकी भाजी बनवून घेणार आहे, जी अजिबात कडू होणार नाही. अगदी नेहमी तुम्ही या पद्धतीने ही भाजी बनवू शकता. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. कारली घेतलेली, शक्यतो कारली कवळी घ्यायची आहे आणि चांगली ताजी फ्रेश घ्यायची आहे. कारली पहिली चांगली दोन तीन पाण्याने चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर न कारल्याच्या आपल्याला इथे चकल्या बनवून घ्यायच्या. आता ह्या कारल्याच्या चकल्या बनवताना जास्त पातळ किंवा जास्त जाड अजिबात बनवायच्या नाही, तर अशा मीडियम बनवून घ्यायच्या. कारल्याच्या चकल्या इथे आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तरी पण आता आपल्याला कारल्याला कडवटपणा कमी करण्यासाठी एक प्रोसेस करायची, ती म्हणजे त्यामध्ये एक चमचा मीठ घालायचा आहे, हळद आपल्याला अर्धा चमचा घालायची आहे आणि अर्धा लिंबू आपल्याला पिळून हळद, मीठ आणि लिंबू कारल्याच्या चकल्यांना पूर्ण चोळून घ्यायचं आहे. आणि साधारणतः तुमच्याकडे वेळ असेल तर पंधरा वीस मिनटं याला झाकून असंच मुरायला ठेवायचं. आता कारलं मुरेपर्यंत आपण इथे ठेचा बनवून घेतोय. आता पितृपक्षात जर तुम्ही अनेक भाज्या बनवत असाल तर प्रत्येक भाजीसाठी वेगळा मसाला वापरायचा नाही, तर हाच ठेचा बनवला तर तुम्ही यामध्ये अगदी सगळ्या भाज्या बनवू शकता. एक चमचा धने, जिरे, बडीशेप हे एक एक चमचा घेतलेले, आलं घेतलेले आणि हिरव्या मिरच्या घेऊन आपल्याला हा ठेचा बनवून घ्यायचा. यामुळे ना भाजीला चव फार छान येते. ठेचा बनवून झालेला आहे, पंधरा वीस मिनटं झालेले आहे. इथे तुम्ही बघू शकताय कारल्याला असं पाणी सुटतं आणि जे पाणी असतं ते आपल्याला पिळून घ्यायचं असतं. आता पिळून कसं घ्यायचं आहे तर कारल्याच्या ज्या चकल्या आहेत त्या चांगल्या दोन चार पाण्याने धुवून घ्यायच्या आणि सगळ्यात शेवटी आपण जेव्हा तिसऱ्या किंवा चौथ्या पाण्याने कारल्याच्या चकल्या धुवून घेतोय तेव्हा चकल्या आपल्याला चांगल्या या पद्धतीने पिळवून घ्यायच्या, अशा पिळून घ्यायच्या. इथे तुम्ही बघू शकता पाणी अजिबात ठेवायचं नाही, कारण पाण्याचा वापर न करताच आपण ही कारल्याची भाजी बनवून घेणार आहे, म्हणजे पटकन शिजलं जातं. तर इथे एकदम कोरड्या मी ह्या चकल्या बनवून घेतलेल्या आहे. आता छान असा आपण याला तडका देणार आहे. पळी दोन पळ्या, चांगल्या मोठ्या दोन पळ्या किंवा तीन पळ्या तुम्ही इथे तेल घालू शकता. ही कारल्याची भाजी बनवताना थोडासा तेलाचा वापर आपल्याला जास्त करावा लागणार आहे, कारण आपण पाण्याचा वापर अजिबात करणार नाही. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरी मोहरी घालायची. जिरी मोहरी तडतडली की केलेला जो मिरचीचा ठेचा आहे तो ठेचा घालायचा आहे. हळद आणि हिंग घालायचे आणि कढीपत्ता घालून आपल्याला हे अर्धा मिनिटभर तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. नंतर ना ज्या आपल्या कारल्याच्या आपण चकल्या बनवून घेतलेल्या आहेत त्या यामध्ये घालायच्या, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि चवीप्रमाणे अर्धा किंवा एक चमचा यामध्ये मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मीठ घातलं की चकल्या ज्या असतात त्या अशा नरम पडतात. ते मसाला वगैरे मी अजून घातलेला नाही आहे, तरी पुढे जाऊन आपल्याला कोणता मसाला घालायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. चकल्या हलवून घेतल्या की झाकण ठेवायचं, गॅस बारीक करायचा आणि वाफेवरती आपल्याला चकल्या शिजवून घ्यायच्या. तर इथे शिजून झाल्याच्या नंतरनं त्यामध्ये थोडंसं लाल तिखट आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि जो मिक्स मसाला एकत्र खडे मसाला करून एकत्र करून जो मसाला मी इथे बनवून घेतलेला आहे तो यामध्ये घालून एक चमचा चिंच गुळाची चटणी आपल्याला यामध्ये घालायची. बाकी आपल्याला यामध्ये बाकी काहीही घालायचं नाही आहे. कोथिंबीर घालायची आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. दोन मिनटं परत झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायची. म्हणजे चिंच गुळाची जी चटणी असते ती सगळ्या कारल्याच्या चकल्यांना मुरली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. छान अशा चकल्या फ्राय करून घेतलेल्या आहे. कडवट अजिबात लागत नाही, खायला एकदम टेस्टी लागतात. अशा पद्धतीने आपण इथे आज नैवेद्यासाठी कारल्याची भाजी बनवू.